ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण Jai Maharashtra पाहताय. बातमीपत्र सविस्तर पाहूया. मध्य रेल्वेवरती आज मेगा ब्लॉक असणार आहे. अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी हा ब्लॉक असेल. सीएसएमटी विद्याविहार धीम्या मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे. पनवेल वाशी हार्बर मार्गावरती हा मेगा ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेवरती आज मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी उपनगरीय विभागांवरती मेगा ब्लॉक घेण्यात आलेला असून सीएसएमटी विद्याविहार धीम्या मार्गावरती मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सकाळी 10:55 हा ब्लॉक सुरू होईल, ते दुपारी 3:55 हा ब्लॉक असणार आहे. तर पनवेल वाशी अप आणि डाऊन मार्गावर हार्बर मार्गावरती मेगा ब्लॉक सकाळी 11 ते दुपारी 4 पर्यंत ब्लॉक असेल. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, देखभाल आणि अभियांत्रिकी कामांसाठी हा मेगा ब्लॉक असणार आहे, सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण बघितलाच मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वेकडून मेगा ब्लॉक हा घेण्यात आलेला आहे. अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. आता आपण बांद्रा या स्टेशनकडे आहे. आपण या ठिकाणी बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे विद्याविहार अप आणि डाऊन या धीम्या मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे. सकाळी 10 वाजून 55 मिनिटांनी ह्या मेगा ब्लॉकला सुरुवात होईल, तर दुपारी 3 वाजून 55 मिनिटं हा मेगा ब्लॉक असणार आहे. आपण इथं या ठिकाणी सर्व सुटणाऱ्या धीम्या सेवेत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई आणि विद्याविहार स्थानकादरम्यान जलद मार्गावरती वळवले जातील. तसेच आपण बघितलं हार्बर मार्गावर देखील मेगा ब्लॉक असणार आहे आणि या ठिकाणी पनवेल ते वाशी अप आणि डाऊन या मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे. सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी हा मेगा ब्लॉक सुरू होऊन संध्याकाळी 4 वाजून 5 मिनिटांपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. आणि आपण बघितलं तर ह्या मेगा ब्लॉकात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते वाशी विभागात विशेष लोकल या गाड्या चालवल्या जातील. तसंच ब्लॉक काळात ठाणे वाशी नेरूळ स्थानकादरम्यान ट्रान्स हार्बर सेवा लाईन देखील उपलब्ध असते आणि ब्लॉक काळात बंदर लाईन सेवा ही उपलब्ध देखील असणार आहे. आणि प्रवाशांना या ठिकाणी होणाऱ्या दिलगिरीबद्दल आपण बघितलं रेल्वेकडून दिलगिरी देखील व्यक्त करण्यात आलेली आहे, कारण की आज रविवार आहे, मोठ्या संख्येने नागरिक हे फिरायला जात असतात आणि त्या दरम्यान हा मेगा ब्लॉक असल्यामुळे नागरिकांची कुठे तारांबळ आहे, त्यामुळे नागरिकांनी देखील वेळापत्रक बघून प्रवास करावा असं देखील रेल्वेकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की दुसरे जे पर्याय त्याचा देखील या ठिकाणी आपण वापर करू शकता. तेजस,
अगदी मनोज, पश्चिम रेल्वेवरती काही मेगा ब्लॉक असणार आहे का, याबाबतची काही अपडेट आहे का?
नक्कीच तेजस, आपण बघितलं पश्चिम रेल्वेवर देखील आज मेगा ब्लॉक नसणार आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं पश्चिम रेल्वेवरती सुरळीत गाड्या ह्या धावणार आहेत आणि या ठिकाणी देखील नागरिकांना कोणतीही अडचण निर्माण होणार नाही आहे. पण आपण बघितलं या ठिकाणी मेगा ब्लॉक मध्य रेल्वे आणि हार्बर लाईन या ठिकाणी असणार आहे. आणि आपण या ठिकाणी बघितलं तर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते विद्याविहार आणि पनवेल ते वाशी या ठिकाणी मेगा ब्लॉक असणार आहे. तेजस.
अगदी मनोज, सोबतच राहा, आणखी काही बातमीची सविस्तर तपशील आपल्याकडून जाणून घ्यायचे आहेत.